आपण मल्हारगडावर आलो आहे. आता मल्हारगडावर 20 रुपये तिकीट झाले आहे आणि गाडी आपली बऱ्यापैकी वर येते, त्यामुळं सुविधा चांगली झालेली आहे. तर आज आपण करत आहोत चला मल्हारगडाची सफर. गाडी पार्किंग करून 5 मिनिटात आपण पोहोचून जातो ते या चोरवाटेच्या दरवाजापाशी. मल्हारगडाची उंची 3166 फूट आहे. गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. सोपी श्रेणी आहे याची. भुलेश्वर रांगेतील सासवडजवळील हा किल्ला आहे, सोनोरी गावात. दरवाजातून आपण आता गडावर प्रवेश करत आहे. छोटी श्रेया आज आपल्यासोबत आहे किल्ल्यावर. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका डोंगररांगेवर राजगड तोरणा आहे, तर दुसऱ्या डोंगररांगेवर पूर्व पश्चिम अशी रांग ही पसरलेली आहे. या डोंगररांगेला भुलेश्वर रांग असे म्हणतात. पुरंदर, vajragad, malhargad, सिंहगड हे किल्ले याच रांगेवर आहेत. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती 1757 ते 1760 या काळात केली आहे. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी गड म्हणूनही ओळखले जाते. पेशवाई काळात सुरू असलेल्या व्यापारी मार्गावर म्हणजे दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेली. पुण्यापासून मल्हारगड साधारण 35 किलोमीटर अंतरावर आहे. साधारण त्रिकोणी आकाराचा असणारा किल्ला आतील बालेकिल्ल्याच्या चौकोनी आकाराचा तट आहे. आपण जर मल्हारगडावर पाहिलं तर खालच्या बाजूस त्या ठिकाणी जर पाहिलं तर पाण्याची टाकी आहे दोन. तसे समोरच्या डोंगरावर एक पाण्याचं टाक आहे. याही ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, त्याचाही आपण अगोदर व्हिडिओ बनवला आहे. व या भागात जर पाहिलं तर आपण बिबट्याचं वगैरे साम्राज्य आहे, त्यामुळं येत असाल तर जरा सावध या. आपणाला आतापर्यंत ही दुसरी तिसरी विहीर आहे पाण्याची, ज्याच्यात एक खूप मोठी बारव टाईप आणि दोन विहिरी छोट्या. आज रविवार आहे, त्यामुळे जरा थोडंसं पर्यटक आलेले आहेत. हा किल्ला मराठ्यांनी बांधलेला शेवटचा किल्ला आहे. भीमराव पानसे या मराठ्याच्या तोफखाना प्रमुख असलेल्या व्यक्तीने हा किल्ला बांधला. आता आपण सोनोरी गावाकडून आलेला हा महादरवाजा पाहण्यासाठी आलो आहे. मल्हारगडाच्या आपण आता या शेवटच्या पॉईंटवर आलेलो आहे, जो मुख्य महादरवाजा आहे. जर आपण पाहिला तर असं या ठिकाणी दरवाजा बसवण्यात आला आहे. मुख्य आकर्षण आहे गडाचे हे. व आता आपण शेवटचा जो व्ह्यू पॉईंट आहे, जिथून आपणाला लोणी काळभोर किंवा आपला पुरंदर व हवेली तालुक्याचा भाग पाहण्यास भेटतो.
इसवी सन 1771-72मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यावर येऊन गेल्याचा उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतो. या किल्ल्याखालच्या सोनोरी गावात एक चिरेबंदी वाडा आहे. गडाचे बांधकाम मराठ्यांच्या तोफखान्याचे सरदार श्री भीमराव आणि श्री कृष्णाजी माधवराव या दोघांनी इसवी सन 1757 ते 60च्या दरम्यान 3 वर्षात पूर्ण केले आहे. गडा दरवाजातून आत आल्यानंतर या ठिकाणी एक समाधी असावी, ती पाहिली आपण. तसेच महादेव एक विहीर पाहिली व आपण आता आले त्या मार्गे न जाता या मार्गाने आपण जो दुसरा दरवाजा आहे त्या दरवाजातून आत जाऊन महादेवाच्या मंदिराचं व खंडोबाचे मंदिर आहे त्या ठिकाणी दर्शन. त्या खालच्या बाजूला त्या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे व सोनोरीच्या बाजूने येतो त्या बाजूने एक पाण्याचं टाक आहे. खालील भाग पाहिला तर आपणाला चोराची आळंदी म्हणजे आता त्याला मातोबाची आळंदी बोलली जाते ती आहे. समोरच्या बाजूस लोणी काळभोर, तसेच खालच्या बाजूला उरळी कांचन व सोरतापवाडी तो भाग आहे. आणि या ठिकाण खालून जर पाहिलं तर ह्या बाजूनी गडावर येण्यासाठी खूप अवघड रस्ता आहे. आपण आता समोर जाऊ. दुसरा दरवाजा लागतो आपणाला समोर आल्यानंतर. या ठिकाणी हाही सुंदर दरवाजा आहे. त्यावरील पाण्याच्या वास्तू बोलताल तर चोर दरवाजातून आपण आत आल्यानंतर समोर आपणाला प्रथम एक विहीर लागते. विहिरीपासून आपण थोडं पुढं आल्यानंतर आपणाला एक भली मोठी बारव पाहायला भेटते. तसेच त्या रस्त्याने सरळ आल्यानंतर अजून एक आपणाला विहीर पाहायला भेटते. ती पाहून झाल्यानंतर आपण जो सोनोरी गावाकडून महादरवाजा बोलू शकतो तो आहे. तो पाहून परत आल्यानंतर आपणाला अजून एक दरवाजा लागतो. आत आल्यानंतर वाडा आहे. वाड्यात म्हणजे बालेकिल्ला बोलतो, त्याच्यात खूप मोठे बारीक सारीक वाडे आहेत व एक धान्य कोठार किंवा लपून बसण्याची जागा आहे, ती कोठार आहे ते आहे. तसेच आपणाला अजून जर पाहायच्या वास्तू बोलताल तर महादेवाचं मंदिर आहे आणि खंडोबा मंदिर अशा ऐतिहासिक वास्तू आहेत गडावर. प्रथम आपण महादेव मंदिर व खंडोबा मंदिर पाहू. महादेव मंदिरापाशी पोचून गेलो आपण. हे महादेव मंदिर आहे असं लिहिलं आहे व या ठिकाणी बालेकिल्ला असा बोर्ड लिहिण्यात आला आहे. महादेव मंदिराच्या समोर एक आपणाला हा तुळशी वृंदावनाचा कट्टा पाहायला भेटत आहे व तुळशी वृंदावनाचा कट्टा पाहून आपण आता महादेव मंदिरामध्ये आज जाऊन दर्शन घेऊन येऊ आपण.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम. महादेव मंदिराच्या पाठीमागच्या बाजूस खंडोबा मंदिर आहे, तेही पाहू. हा ग्रुप जो आला आहे तो अहिल्यानगरवरून आले ग्रुप आहे, मुलांचा स्कूल व्हिजिट आहे. आता जो राजवाडा आहे त्याचे अवशेष पाहायला जाऊ व राजवाड्याचे अवशेष पाहू. हे सर्व राजवाड्याचे अवशेष आहेत. त्या ठिकाणी तळघर आहे, तेही पाहू. व या काळात इथं समोर जर पाहिलं तर नवीन काळात हा एक असा बनवण्यात आला आहे. प्रथम आपण तळघर पाहू. तळघर पाहून झाल्यानंतर या ठिकाणचे अवशेष पाहू. पाठीमागच्या बाजूस अजून बुरुज आहे, तटबंदी आहे, ती पाहू व आपली गडफेरी पूर्ण करू. असा हा मराठा साम्राज्यातील हा शेवटचा किल्ला आहे. आपणाला आता ही चौथी विहीर पाहायला भेटते इथं. त्याच्यात पाणी नाही. अजून एक विहीर आहे, त्या विहिरीतसुद्धा पाणी नाही गडावरच्या. आता आपण जे भुयार आहे, तळघर आहे, ते पाहण्यासाठी जाऊ. हे पाहिजे असं तळघर आहे. पण आता तळघरात जातोय. लाईट लाईट या.
किती आहेत मध्ये?
या तळघराचे उत्खनन पाठीमागच्या 4 ते 5 वर्षात झाले आहे व सर्वांसाठी हे तळघर आत्ता आपणाला पाहायला भेटत आहे. असं व्यवस्थित असं खूप वर्ष हे गाडलं गेलं होतं, नव्याने उजेडात आले आहे. मल्हारगडाच्या आपण या तळघरात आपण आता आहे. सर्व किल्ला आपण पाहिला आहे व आता सर्व किल्ला पाहून आपण आता जो पाठीमागचा बुरुज आहे तो पाहून आपण परतीच्या वाटेला निघू. गड उतरण्यास सुरुवात करत आहे आपण. 5:30 वाजत आले. श्रेया, कसा काय वाटला किल्ला छोटेखानी?
खूप छान छान. malhargad किल्ला खूप छान आहे, खूप आवडला मला.
धन्यवाद. छोटेखानी आपण किल्ल्याची सफर करून परतीच्या प्रवासाला निघत आहोत. गड संवर्धनाचे काम खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगले केले जात आहे सध्या. होऊ शकते असं.
malhargad. गड पाहून आपण आता उतरण्यास सुरुवात करत आहोत. पूर्ण गड पाहिला व आपण आता या चोर दरवाजातून खाली उतरत आहोत. या ठिकाणी खूप छोटा आहे दरवाजा, त्यामुळं वर लागण्याची शक्यता आहे, तर व्यवस्थित वाकून आपण रामदरा ते malhargad हा जो ट्रेक आहे ह्या समोरून करत असतो. तोही खूप चांगला ट्रेक आहे, जरूर करण्याजोगा आहे. मध्ये या दरीमध्ये समोर जर पाहिलं तर त्या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे, तेही चांगलं पाण्याचं टाकं आहे, म्हणजे थोडं साईज वर्षभर पाणी टिकत असतं. तसेच झेंडेवाडीमध्ये दोन पाण्याची टाकी आहेत किंवा आपल्या सासवडच्या घाटामध्ये बी आहेत पाण्याची टाकी बऱ्यापैकी. साधारण आपण अर्ध्या ते पाऊण तासात गड पाहून पूर्ण खाली पोचून गेलो.